नमस्कार मित्रांनो, Vipa ch MajGharमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे आलू पराठा. हे बनवायला खूप सोपं आहे आणि जास्ती वेळही लागत नाही. तुम्ही बघू शकता कसा यम्मी दिसतोय बटर बरोबर आपला आलू पराठा. चला तर बघूयात ह्याला लागणारे साहित्य. सर्वप्रथम आपण बटाटे उकडून घेणार आहे. मी इथं 4-5 बटाटे घेतलेले आहेत. हे आपण साधारण 4 ते 5 लोकांचं आरामात होऊन जातं 4-5 बटाट्यांमध्ये पराठे. आता आपण पहिले ह्याच्या शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही पातेल्यात सुद्धा उकडू शकता. कुकरमध्ये पटकन होतं म्हणून मी कुकरमध्ये उकडून घेते आहे. कुकरमध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्या कुकरप्रमाणे. आपल्याला आपल्या कुकरचा अंदाज असतोच. तर इथं मी 3 शिट्ट्या घेते आहे. 3 शिट्ट्यामध्ये हे बटाटे माझ्या कुकरमध्ये व्यवस्थित होतात. कुकर झाला की आता बटाटे साठी गार होण्यासाठी कुकर साईडला ठेवायचा आणि आपण बघणार आहोत ह्या मसाल्यासाठी लागणारे साहित्य. तर इथं मी घेतलेला आहे कढीपत्ता, मिरची आणि लसूण. आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा मी पेस्टमध्येच घालणार आहे, कारण कढीपत्त्याचा फ्लेवर हे खूप छान येतो. फोडणीसाठी सुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी आता फोडणीमध्ये नाही घालणार आहे, मी याची पेस्टच करून घेणार आहे. तर लसूण आणि मिरची, कढीपत्ता आपण घेणार आहोत. <clears throat> हे मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. आपली मिरची लसूणाची पेस्ट झालेली आहे. बघा ह्या पद्धतीत असं बारीक करून घ्यायचं आहे.
बटाटे झालेले तर दिसतायत. आपण सर्वप्रथम त्याला सोलून घेऊयात. गरम आहेत थोडेसे. <clears throat> आता आपण सगळे बटाटे सोलून घ्यायचे ते अशा पद्धतीत. सोलून झाले की आपण बटाटे खिसून घेणार आहोत. आपण स्मॅश पण करू शकतो, पण मी खिसणं प्रेफर करते, because smash जरी केलं तरीसुद्धा थोडासा जाड बटाटा असा राहतो, खिसला की तो नाही राहत, म्हणून मी सगळे बटाटे खिसून घेणार आहे. आपण आपल्या चॉईसनुसार स्मॅश पण करून घेऊ शकतो. आता आपण इथं गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. पीठ एकदम मऊसूद मळायचं आहे आणि जास्ती घट्ट पण नाही ठेवायचं आणि जास्ती पातळ पण नाही ठेवायचं. आपण चपात्यासाठी जसा मळतो तसा डो चपातीचा आपण तसंच इथं सेम मळायचा आहे. छान त्याला मऊसूद झालं पाहिजे अशा पद्धतीत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये मीठ, तेल आणि पाणी ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच टाकलेलं नाहीये. सिंपल चपात्यांसाठी पीठ मळतो तसंच ह्याच्यासाठी मळून घ्यायचं आहे. छान असं मऊसूद करायचं मळून मळून, म्हणजे पराठे छान होतात. या पद्धतीत आता आपण ह्याला 15-20 मिनिटं साईडला ठेवूयात आणि आता बटाट्याची भाजीची तयारी करूयात. कढईमध्ये आपण सर्वप्रथम तेल टाकणार आहे. मी पूर्ण प्रॉपर भाजी करून घेते. आपण जरी कच्चं वाटण वगैरे टाकलं किंवा लाल तिखट टाकलं तरीसुद्धा बटाट्यामध्ये चालतं, पण मी असं पूर्ण प्रॉपर करून घेते, म्हणजे जरा छान पण लागतं. इथं मी तेलामध्ये जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी तडकली की आपण त्याच्यामध्ये आपण बनवलेली पेस्ट ते घालणार आहे, लसूण आणि मिरचीची.
लसूण आणि मिरचीची पेस्ट मी ह्याच्यामध्ये घालतीये. पेस्ट खूप छान परतून घ्यायची आहे, म्हणजे कचवट असं लागत नाही कच्चं. हे छान नीट छान परतून घेतलं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं स्पायसेस टाकणार आहोत. स्पाइस म्हणजे मी जास्त तिखट वगैरे असं ह्याच्यामध्ये आता काही टाकणार नाहीये. मी सिंपल त्याच्यामध्ये धना पावडर आणि हळद टाकणार आहे, that's it. पण पहिलं आपल्याला छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे. मीठ टाकतीये मी. मीठ मी आत्ताच टाकते, नंतरून बटाट्यामध्ये मी मीठ टाकणार नाहीये. मी आत्ताच मीठ टाकून घेतलं आहे 1 टेबलस्पून. आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकतीये, हाफ टेबलस्पून वगैरे पण हळद त्याच्यामध्ये टाकू शकतो. आणि ह्याच्यामध्ये मी त्याच्यानंतरून आता धना पावडर टाकणार आहे. धना पावडर टाकली की पराठ्याला खूप छान फ्लेवर येतो, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा धना पावडर टाकून पराठा, एकदम मस्त लागतं. म्हणून ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर नाही टाकली. तुम्हाला जर कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पण कोथिंबीर जरी टाकली तरी धना पावडर टाकून एकदा तुम्ही ट्राय करा, खूप छान होतं पराठा. आता हे पण सगळं आपण छान परतून घेणार आहोत. छान परतून झालं की आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकणार आहोत, जो आपण किसून घेतलेला आहे तो. बटाटा पण थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे तो मसाला सगळा त्याला लागला पाहिजे, असा थोडासा परतून घ्यायचा. खूप परतला नाही तरीसुद्धा चालेल, because तो आधीच शिजलेला आहे. पण सगळा मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा अशा पद्धतीत. मसाला मिक्स झाला की आपण बटाटा गार करण्यासाठी परत परातीत घेतेय मी आता. तुम्ही कढईमध्ये सुद्धा गार करायला ठेवू शकता, पण थोडासा त्याला टाईम लागतो, म्हणून मी ते परत परातीत गार करायला काढून घेतेय. तर आपला बटाटा आणि कणिक हे रेडी झालेलं आहे. तर पराठा करायचं साठी आपण रेडी आहोत. पण चपातीचा उंडा घेतो तेवढाच उंडा घ्यायचा आणि त्याचे 2 भाग करून घ्यायचे. आपण पुरणपोळी जशी करतो तसं पण लाटू शकतो, पण अशा पद्धतीत जर केला तर पराठा छान लागतो. 2 उंडे करून घेतले, ते पुरीसारखे लाटून घ्यायचे. पण पुरी जशी लाटतो तशी थोडीशी जाड लाटतो की नाही पुरी, तशीच हे थोडंसं जाड लाटून घ्यायचे 2 पुऱ्या आपल्या. आणि त्याच्यामध्ये एका पुरीला आपण बटाटा लावून घेणार आहोत. बटाट्याची भाजी जी आपण बनवलेली आहे ती आपण त्याला लावून घेणार आहोत. जास्ती जाड पण नाही लावायची आणि जास्ती पातळ पण नाही भाजी लावायची. बघा अशा पद्धतीत थोडीशी भाजी त्याला लावून घ्यायची.
भाजी लावून झाली की एका पुरीवरती आपण दुसरी पुरी टाकणार आहोत आणि साईडनी काट त्याचे क्लोज करून टाकणार. जास्ती पातळ पीठ मळायचं नाही, नाहीतर मग पराठा फुटण्याची शक्यता राहते. आणि जास्ती घट्ट पीठ मळलं की मग तो कसं मऊसूद लागत नाही, त्याच्यामुळे चपातीचं पीठ असतं तसंच आपण हे करायचं. आता हे झालं की आपण हलक्या हाताने ह्याला आता लाटणार आहोत. जास्ती जोरात नाही लाटायचं, हलक्या हाताने त्याला लाटायचं. बघा असा मस्त पराठा होतो. 2-3 वेळा जरी लाटलं तरी पराठा रेडी होऊन जातो. झाला पराठा आपला रेडी. आता आपण त्याला भाजून घेऊयात. <clears throat> थोडंसं तेल टाकलंय मी, तव्याला चिटकू नये म्हणून. पराठा आता आपण भाजून घेऊयात. तुम्ही ह्याला तूपही लावू शकता, तेलही लावू शकता किंवा बटरही लावू शकता. आता मी तेलाने ह्याला भाजून घेतेय. सिंपल चपातीला भाजतो तसंच तेल लावायचं. काही रॉकेट सायन्स नसतं, अवघड काही नाहीये. असं दोन्ही साईडने तेल लावून आपला पराठा आपण भाजून घ्यायचा. बघा कसा फुगलाय आपला पराठा. आपला पराठा आता भाजून रेडी झालेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा खायला रेडी झालेला आहे आपला पराठा. मी त्याला बटर लावून घेतेय. बटर लावलं की असं छान फ्लेवर येतो. तसंच तर पराठ्याला आपण मक्खन लावतो, पण हे जरी अमूल बटर जरी लावून खाल्लं ना तरी पराठा अप्रतिम लागतो. अशाच नवीन नवीन रेसिपीच्या व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, Share करा आणि Subscribe करा. आलू पराठा तर नक्की ट्राय करा. Thank you.